नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते, कारण अवंतिकाने चांगलीच माती खाल्लेली असते. अवंतिकाने आयत्यावेळी विषय बदललेला असतो, पण ऐश्वर्याच्या कानावर मात्र नीट शब्द पडलेले असतात. ऐश्वर्याने नीट ऐकलेलं असतं की सारंग भाऊजी काल म्हणाले आणि ऐश्वर्या याच गोष्टीचा विचार करत असते. तेवढ्यात जानकी अवंतिकाला म्हणते, अवंतिका तुला कळतंय का? अगं सगळ्या प्लॅनची माती होईल माती. अवंतिका तू असं कसं काय बोलून गेलीस? अगं ती ऐश्वर्या खूप हुशार आहे, हुशार. तेवढ्यात मात्र मोठ्यानी अवंतिका बोलते, वहिनी वहिनी सॉरी, मला माफ करा. तेव्हा लगेच जानकी बोलते, अगं माफी मागायची गरजच नाही अवंतिका. अगं तुला माहिती आहे ना ती ती कशी काय करू शकते ती. त्यावेळेला लगेच मोठ्यानी सौमित्र बोलतो, नाही आता आपल्याला सारंगला भेटून चालणार नाही, नाहीतर सारंगच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. तेव्हा मात्र जानकी बोलते, अगदी बोललात, आता सारंग भाऊजींना बाहेर पडूच द्यायचं नाही. आता काही झालं तरी सुद्धा सारंग भाऊजी चॅप्टर काही कालावधीसाठी तरी क्लोज करूया. तेव्हा सुमित्रा बोलते, हे बघा तुम्ही माझ्या सारंगच्या जीवाशी खेळू नका, मला खूप भीती वाटायला लागले, आता काय करू तेच कळत नाही. इकडे लताबाई अचानक उठलेल्या असतात, त्या खूपच घाबरलेल्या असतात, त्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्या मोठ्याने ओरडत असतात, माया, अगं माया कुठे आहेस तू? तेवढ्यात त्यांनी मायाला बघितलेलं असतं. एक मास्क लावलेली मुलगी घरात शिरलेली असते. लताबाई अलगद बघत असतात. लताबाई ते बघून खूपच गोंधळतात, त्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्या स्वतःशीच बोलतात, हे सर्व काय चालू आहे? म्हणजे म्हणजे ही माया मला फसवते काय? मला तर कळतच नाही की काय करावं ते, पण मी शांत नाही बसणार, मला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. जेव्हा ही माया या घरातून रात्रीची बाहेर पडते तेव्हाच मला या घरातून बाहेर पडलं पाहिजे आणि मला जाऊन नक्कीच दुसरं कुणाला नाही तर जानकीला भेटलं पाहिजे. तेवढ्यात माया बेडरूमच्या दिशेने येत असते. ते बघून लताबाई लगेच जाऊन झोपतात, लाईट्स घालवतात. त्यावेळेला लगेच माया बेडरूममध्ये आलेली असते. माया बेडरूममध्ये आल्यानंतर लाईट्स लावते आणि लताबाईंना झोपलेलं बघून बोलते, म्हातारी झोपली, पण या म्हातारीच्या लेकीनी मात्र माझी झोप उडवली आहे. काही झालं तरी ह्या म्हातारीच्या लेकीला मला धडा शिकवायचाच आहे, तिला उद्ध्वस्त करायचं आहे आणि जोपर्यंत मी तिला उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आता मात्र खूप झालं, आता काही झालं तरीसुद्धा मी या म्हातारीच्या मुलीला उद्ध्वस्त करणारच.
आणि हे लताबाईंनी चांगलंच ऐकलेलं असतं. लगेच माया वॉशरूममध्ये जाते. त्यावेळेला मात्र लताबाई डोळे उघडतात आणि स्वतःशीच बोलतात, म्हणजे ही माया खूपच पोचलेली आहे. माझ्या जानकीला उद्ध्वस्त करण्याचा प्लॅन आहे हिचा. माझ्या जानकीशी असं का वागते? काय वैर असेल? मला शोधून काढलंच पाहिजे. मला शांत बसून चालणार नाही. मला काहीतरी केलं पाहिजे म्हणजे केलं पाहिजे. तेवढ्यात दरवाजाचा आवाज येतो आणि लताबाई झोपलेल्या असतात. तेवढ्यात माया येऊन लताबाईंच्या शेजारी झोपते. तेवढ्यात लताबाई म्हणतात, माया अगं कुठे गेली होतीस? तेव्हा माया बोलते, हे काय वॉशरूममध्येच गेले होते. तेव्हा लताबाई हो असं म्हणतात आणि झोपल्या जातात. तेव्हा मात्र लताबाईंच्या मनात खूपच प्रश्न निर्माण झालेले असतात. तर इकडे ऐश्वर्या खूपच विचार करत असते. ती म्हणत असते, ती अवंतिका असं का बोलली? नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय. म्हणजे हा सारंग जिवंत आहे का? तेवढ्यात तिथे जानकी येते आणि जानकी बोलते, ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही करतेस ना ते थांबव. ऐश्वर्या तो गुंड कोण होता मला सांग. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट जानकी, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेवायची जानकी, माझ्याशी वैर करायचं नाही आणि मला या विषयावर आता बोलायचं नाही आहे. जानकी प्लीज प्लीज स्वतःला तू आवर. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडते. जानकी मोठ्याने बोलते, बोलणार आहेस की नाही ऐश्वर्या, की खोटं बोलतेस? तेव्हा ऐश्वर्या बोलते, जानकी उगाच माझ्याशी पंगा घेऊ नकोस. आता हा विषय इथल्या इथे बंद कर. मला या विषयावर काहीही बोलायचं नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की जानकी तिथून निघून जाते. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या जानकीला बोलते, जानकी जर का सारंग जिवंत असेल तर मात्र मी तुम्हाला एकेकाला सोडणार नाही. त्यावेळेला जानकी बोलते, डोक्यावर पडलेस तू? सारंग भाऊजी आणि जिवंत, ते जर का जिवंत असते ना तर तुझ्यासारख्या मूर्ख मुलीच्या आयुष्यात मी माझ्या ऋषिकेशला येऊच दिलेलं नसतं. जरा विचार करून बोल. तर इकडे परत दुसऱ्या दिवशी रात्री माया मास्क वगैरे लावून ऐश्वर्याला भेटायला आलेली असते. त्याच वेळेला लता तिच्या पाठोपाठ अलगद अलगद येऊन तिने हे सर्व बघितलेलं असतं आणि शेवटी लता जानकीच्या घरी आलेली असते.
तिने जानकीला सर्व काही सांगितलेलं असतं. स्वतःच्या आईला बघून जानकी लगेच लताला मिठी मारते. ऋषिकेश म्हणतो, पण आई तुम्ही होतात कुठे? त्यावेळेला लगेच लताबाई सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये सांगत असतात आणि जानकीला विचारत असतात, जानकी खरं खरं सांग, तुझं कुणासोबत वैर आहे का? त्यावेळेला जानकी बोलते, नाही, असं काहीच नाही, तुम्ही असा विचारच का करताय? आई काय झालं? तेव्हा लगेच लता सांगते की मी जिच्या इथे राहते ती रात्रीची कुणाला तरी भेटण्यासाठी येते किंवा ती तुझ्या पाठी असते. जानकी तुला नाही माहिती, तिला तुला उद्ध्वस्त करायचा आहे. त्यावेळेला जानकी बोलते, आई थांब. आणि जानकी स्वतःजवळचा फोटो लताला दाखवते. तो फोटो बघताच लताच्या पायाखालची जमीनच सरकते. लताबाई म्हणतात, हो जानकी, ही तीच मुलगी आहे जिच्या इथे मी राहते. तेव्हा मात्र जानकी आणि ऋषिकेशच्या पायाखालची जमीन सरकते. ऋषिकेश बोलतो, म्हणजे म्हणजे माया सुटलीये जानकी, ही तर गोष्ट आपल्यासाठी खूपच घातक आहे. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, आई तू आत्ताच्या आता तिकडे जायला निघ, कारण काही झालं तरी सुद्धा तिला कळता कामा नये की आपण दोघी एकत्र आहोत. आणि जानकी स्वतःचा प्लॅन लताबाईंना सांगते आणि स्वतः ऋषिकेश जाऊन लताला मायाच्या घरात सोडून येतो. इकडे ऐश्वर्या मायाला म्हणत असते, काय तुला काल रात्री तिथे यायची गरजच काय होती, कशाला तू काल रात्री तिथे आलेलास? तेव्हा लगेच ती बोलते, तुला काय करायचं आहे, मी कुठेही येईन, काही करीन, तू कोण? आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या नादी लागायचं नाही, मी काहीही करू शकते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, त्या ऋषिकेशशी लवकरात लवकर लग्न करायचं. तेव्हा ऐश्वर्या बोलते, त्या ऋषिकेशचं जाऊ देत, मला तर आता एकच गोष्ट भयानक कानावरती पडले, ती म्हणजे माझा नवरा सारंग जिवंत आहे असं मला तरी वाटतंय. त्यावेळेला लगेच तो गुंड बोलतो, काही काय बोलतेस, तो तर मेला आहे ना. तेव्हा लगेच ऐश्वर्या सगळं काही सांगत असते. त्यावेळेला माया स्वतःशीच बोलते, म्हणजे ही जानकी काहीतरी डबल प्लॅन खेळते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लताबाई, ऋषिकेश आणि जानकीचा मास्टर प्लॅन यशस्वी होताच खरोखर ते माया आणि ऐश्वर्याला रंगेहात पकडतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.